सर्वांना माझे साष्टांग dandwat pranam. आजची लीळा आहे चरणविहीरा डखलेया सीक्षापण. ऐसा अंत न पाहीजे कींगा. चरण म्हणजे तुकडा किंवा विभाग, एक हिस्सा. विहिरा म्हणजे विहीर, कुंड. चरणविहिरा म्हणजे छोटीशी विहीर, कुंड झरा. क्षेपणिकाच्या अमृताच्या कुपीचे तीन तुकडे झाले, त्यापैकी एक तुकडा येथे पडून चरणविहिरी हे तीर्थ झाले. एक दिवस डखला नावाचे भक्त उपकुडियसी म्हणजे वरच्या कुंडासी धोत्रे धुण्यासाठी गेले. धोत्रे धुवून चरणविहिरावरून येत होते. इतक्या चरणविहिरा पहिला आणि आश्चर्यचकित होऊन स्वतःच्या मनाशीच म्हणतात, वरी पाणी नाही आणि खालीही पाणी नाही, मध्येच पाणी कसे काय आहे? आणि म्हणती म्हणजे लोक म्हणतात या चरणविहिरांचे पाणी कितीही उपसले तरी जितके आहे तितकेच राहते असे मी ऐकले आहे, तरी हे खरे आहे का खोटे आहे असे आपण पाहू म्हणून डखले चरणविहिराचे पाणी उपसू लागले. बराच वेळ पाणी उपसले. शेवटी पाणी उपसून उपसून दोन्ही हाताला कांडर आले, म्हणजे हातांना कळ लागली, हात भरून आले. डखले थकून गेले. डखले यांनी एवढे एवढे पाणी उपसले होते की वरून पाणी घाटाच्या खाली उतरले तरी पाणी चरणविहिरामध्ये जेवढे आहे तितकेच होते. मग भुकेले व कोमाईले म्हणजे चेहरा उतरून गेला. अशा अवस्थेतच स्वामी जवळ आले. दंडवत घालून स्वामींच्या श्रीचरणाला लागले. तेव्हा स्वामी म्हणतात, उशीर का गा लाविला डखलेया? यावर डखले मागील सर्व वृत्तांत स्वामींना सांगत होते. जी जी मी चरणविहिरेयासी गेलो होतो तेव्हा चरणविहिरांचे पाणी अनमित म्हणजे मोजता येत नाही असे लोक म्हणतात, तेव्हा हे खरे आहे की खोटे म्हणून मी पाणी उपसू लागलो. घाटाच्या खाली उतरले पाणी तरी पण चरणविहिरामध्ये पाणी जसेच्या तसेच होते, थोडे सुद्धा पाणी कमी झाले नाही. माझ्या दोन्ही हाताला कळ लागली, हात दुखून गेले, परंतु पाणी ते तैसेची. हा डखलेयाचा सर्व वृत्तांत ऐकून मग सर्वज्ञ स्वामी म्हणतात, डखलेया ऐसा तीर्थाचा अंतू न पाहिजे की, असे म्हणून शिक्षापण केले. dandwat pranam. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे कुठल्याच व्यक्तीचा अंत पाहू नये, म्हणजे यांच्या ठिकाणी किती दोष आहे, किती गुण आहे, किती ज्ञान आहे, किती भक्तिपूर्ण आहे किंवा यांचे वैराग्य कसे आहे इत्यादी कुठल्याच गुण दोषाचा अंत पाहू नये, जेणेकरून त्या व्यक्तीचे अंतःकरण दुखवस्या जाईल किंवा त्यांची आपण परीक्षा पाहतो असे त्यांना वाटू नये. अशा प्रकारची सर्वज्ञ स्वामींची शिकवण आहे असे निरूपण करून सर्वज्ञ स्वामींनी डखलेयाला शिक्षापण केले. म्हणून आपण सुद्धा अशा प्रकारे कोणाच्याच गुणदोषाचा अंत पाहू नये. कोणाची केसणी पात्रता, केसणा गुण हे आपल्याला माहीत नसते, म्हणून आपणही कोणाचा अंत पाहू नये. हाच या लीळेचा आदर्श. dandwat pranam. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, डखलेयाला सर्वज्ञ स्वामींनी कोणते वचन निरूपण केले? 2 दुसरा प्रश्न आहे, चरणविहिरा या शब्दाचा अर्थ थोडक्यात सांगा. 3 तिसरा प्रश्न आहे, चरणविहिराचे पाणी उपसून उपसून डखले याला कोणता त्रास झाला? 4 चौथा प्रश्न आहे, डखला नावाच्या भक्ताला चरणविहिराचे कोणते आश्चर्य वाटत होते? 5 पाचवा प्रश्न आहे, चरणविहिरा या कुंडामध्ये किती पाणी होते? 6 सहावा प्रश्न आहे, चरणविहिरा डखलेया शिक्षापण हया लीळेचा आदर्श सांगा. सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.